ऊस पिकाच्या भरघोस 1 1 10 20, एक बॅग पोटॅश आणि एक बॅग त्यासोबत 5 मल्टीप्लायर पुरवठा करीत आहोत. तर शेतीच्या विकसित वाढीसाठी, पिकाच्या विकसित भरपूर वाढी व भरघोस उत्पादन मिळण्यासाठी मल्टीप्लायरचा पुरवठा करणे गरजेचं आहे. कारण दिवसेंदिवस रासायनिक खताच्या गेली अनेक वर्षापासून, 1968पासून ते आजपर्यंत रासायनिक खताच्या वापरामुळं जमिनीची सुपीकता घटत गेलेली आहे. जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणू, गांडूळ, ऑर्गॅनिक कार्बन आणि त्या माध्यमातून जमिनीचं pH levels, जमिनीचा यावर खूप परिणाम झालेला आहे. आज रोजी जमिनीमध्ये गांडूळ पाहायलाच मिळत नाही, सूक्ष्मजीवाणू नाहीत आणि ऑर्गॅनिक कार्बन पण नाही. तर जमीन एवढी कडक होऊन बसली की आता शेतकऱ्यांना मशागत करायला अवघड जात. बैलाची शेतकरी शेती करणारा, वखरा नांगराची, बैलाची, लाकडी नांगराची, बळी नांगराची शेती करणारा शेतकरी आता 60 HPच्या ट्रॅक्टरनपेक्षाही जास्त HPच्या ट्रॅक्टरनं शेती कसत असताना जमीन भुसभुशीत नसल्यामुळं, जमिनीमध्ये कार्बन नसल्यामुळं, कडक जमीन झाल्यामुळं जमिनीची माहिती पाहिजे पाहिजे त्या पद्धतीनं होत नाही. तर जमीन भुसभुशीत करायची असेल, जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाण वाढवायचं असेल, पिकामध्ये दुप्पट तिप्पट उत्पादनामध्ये वाढ करून घ्यायची असेल तर मल्टीप्लायर तंत्रज्ञान शेतकऱ्यांना एक वरदान आहे. कृष्णा बिझनेस डेव्हलपमेंट धुळे कंपनीचे चेअरमन अमरजी चौरासिया साहेब यांनी 10 वर्ष सतत संशोधन करून 2014मध्ये हे प्रोडक्ट मार्केटला आणलं आणि या प्रोडक्ट मार्केटमध्ये संपूर्ण 29 राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये 111 पिकावर जबरदस्त रिझल्ट देत आहे. गेले अनेक वर्षापासून शेतकरी याचा वापर करतो आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर केला त्या शेतकऱ्यांना 1 ते 5 वर्षामध्ये तिप्पट उत्पादनामध्ये वाढ झाली आणि 80% खर्चमध्ये बचत झालेली आहे. तरी शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि आपल्या शेतीचं उत्पादन वाढवून घ्यावं. मी माझ्या शेतामध्ये ऊस पिकासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करीत आहे. खतामध्ये मिसळून केलं जात आहे. आता थरावर थर खताचे रचून त्या प्रत्येक पोत्यासोबत मल्टीप्लायर मिसळून देण्याचा ही प्रक्रिया आम्ही करत आहोत. गेली 3 वर्षापासून मी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे. माझी जमीन आता भुसभुशीत झालेली आहे. जमिनीमध्ये कुठं कुठं गांडूळ पण दिसत आहेत. जमीन भुसभुशीत झाली याचा अर्थ जमिनीमध्ये कार्बनचं प्रमाणसुद्धा वाढल्याचे ते संकेत आहेत.
तरी शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करणे हे गरजेचे आहे. काळानुसार बदललं पाहिजे. आपली जे मानसिकता झालेली आहे की रासायनिक शेती, माझी शेती पिकत नाही, परंतु आपल्या शेतीला रासायनिक खत लागत नाही. ते शेती करणं गरजेचं आहे आणि शेती बेस्ट पर्याय खत आहे, परंतु आपल्या जनावरांची उपलब्धता नसल्यामुळं आपण शेती करीत जनावर नाही आपल्याकडे, त्यासाठी आपल्याला बेस्ट, आपल्याकडे जर रासायनिक खत नसेल तर आपल्याकडे आपल्या बेस्ट पर्याय म्हणजे मल्टीप्लाय तंत्रज्ञान. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या शेतीचं उत्पादन भरघोस वाढवण्यासाठी, शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी, तिला बलवान बनवण्यासाठी, शेतीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्या गांडूळ, सूक्ष्मजीवाणू, कार्बन आणि शेती pH level असणं गरजेचं आहे. त्यासाठी शेणखत हे पर्याय आहे, परंतु आपल्याकडे ते उपलब्ध नाही. तरी त्याला बेस्ट पर्याय म्हणजे मल्टीप्लायर तंत्रज्ञान आहे. मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि आपल्या शेतीचं उत्पादन भरघोस वाढवून घ्यावं, दुप्पट तिप्पट वाढवून घ्यावं. एक 7 वर्षानंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरल्यानंतर आपल्या शेतीमध्ये त्या प्रकारचं रासायनिक खत, सेंद्रिय खत, कंपोस्ट खत टाकण्याची गरज नाही. नुसतं पेरणी करायची आवश्यकता आहे. कंपनीची शिफारस आहे, कंपनीचं मार्गदर्शन आहे, कंपनीचा अनुभव आहे. धन्यवाद.